नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? मस्त मजेतच असाल. तर आजचा दिवस खूप छानसा होता आणि तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याकडे काय आखाड स्पेशल आहे का? तर आज माझ्याकडं आखाड स्पेशल आहे, काय ते पुढे सांगते. छान असं घर आवरलं होतं, सुंदर असं मस्त वाटत होतं, फ्रेश वाटत होतं आणि बाहेर पावसाची तर काही कमी नव्हतीच. आणि स्वतः पिल्लू म्हणत होतं, यार मम्मा किती छान वाटतंय गं घरामध्ये आज. तर म्हटलं तुम्ही असं स्वच्छ ठेवलं तर का नाही राहणार असं स्वच्छ? पण काय माझ्याकडे तर असं स्वच्छ बिलकुल राहत नाही. ज्या पिरियडला स्कूलमध्ये असेल त्या पिरियडला असं स्वच्छ आणि मन प्रसन्न करणारं घर माझं असतं. आणि पावसाची तर काही कमी नाहीच आहे, खूप जोरदार असा पाऊस चालू होता. तर चला म्हटलं आखाडाचा बेत करूयात. आणि ठरलं तर असं काहीच नव्हतं, प्लॅनिंग एकदम शेवट झाली, पण छान अशी झालेली आहे. तर पुढे बघा नक्की काय प्लॅनिंग आहे काय नाही. मस्त इव्हिनिंगला छान आणि मस्त कच्चे दाबेली खाऊन घेतलं आणि प्लॅनिंग बघा.
Hello guys, welcome to back our YouTube channel Gauri Mengade 15 YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे आपला. तर मी बनवणार आहे आज बिर्याणी आणि खरं सांगते मी आज सेकंड टाईम बिर्याणी बनवते. मी बिर्याणी बनवली नाही मोस्टली, कारण तर गाईज कंटिन्यू करा, मी काय काय करणार आहे वगैरे सगळं तुम्हाला दाखवते. सो स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा मी कशी बनवते काय बनवते ते. खास तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येत आहे, तर कंटिन्यू करा.
चला तर मग आपण बिर्याणी कशी बनवतात त्याच्यासाठी तयारी करूयात. तर सर्वात आधी मी घेतलं होतं 1 किलो चिकन आणि 1 किलो चिकन मस्त स्वच्छ धुवून घेतलं 2-3 पाण्याने. त्यानंतर ते घेतलं कढईमध्ये ठेवलं आणि त्यानंतर मग मी ते मस्त स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करायचे होते आपल्याला. तर मसाले असे ॲड केले मी की पहिले हळद घेतली, जसे 1 किलो चिकन आहे त्यासाठी जेवढी तेवढी हळद लागते तेवढी घेतली प्रमाणानुसार. तर माझा स्पून छोटा आहे इकडे, त्यामुळे मी जरा स्पून 3-4च टाकले, कारण की स्पून खूप छोटा होता त्यामुळे. नंतर मी टाकून घेतलं, थोडंसं ॲडजस्ट करा, कॅमेरा इथे हलतोय <laughs> त्यामुळे त्याचं कारण मी नंतर सांगते की काय ते. आणि त्याच्यानंतर मग इकडे घेतलं मी लाल कलरचं तिखट घेतलं आहे, तेही आपले 4-5 स्पून टाकले, कारण स्पून छोटा आहे समजून घ्या, परत परत सांगते मी, परत म्हणाल की किती टाकलेत वगैरे. आणि त्यानंतर मी घेतलं ते आपलं लाल तिखट, लाल मिरची पावडर घेतली, ती टाकून घेतली. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे जेवढे काही मसाले अवेलेबल तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही टाकू शकता, मी तर एवढेच टाकले. आणि त्यानंतर मी टाकले आपले, माझ्याकडे बिर्याणी मसाला होता, थोडं एक छोटंसं पॅकेट होतं आणि प्लस मी एक मोठं 45 रुपीजचं आपल्याकडे बिर्याणीचं पॅकेट भेटतं ते, असे मिळून एक 1.5 पॅकेट मसाला मी टाकला होता त्यामध्ये बिर्याणीचा. आणि त्यामध्ये बिर्याणी मसाला तुम्ही बघू शकता. तो टाकल्यानंतर मग मी त्यामध्ये टाकलं थोडंसं दही आणि दही टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता म्हणजे आपल्याला हवं तसं प्रमाण घ्यायचं आहे. जसं चिकन असेल अर्धा किलो असेल तर त्याप्रमाणे घ्यायचे, 1 किलो असेल तर त्याप्रमाणे घ्यायचे. जसं चिकन असेल त्याप्रमाणे आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे आपण मसाले यूज करायचे आहेत. सो त्याच्यानंतर मी घेतला थोडासा चिकन मसाला टाकला, ॲड केला त्यामध्ये चिकन मसाला आपला जो रेग्युलर आपण वापरतो तो एव्हरेस्टचा, तो मी यूज केला. आणि त्यानंतर मी वापरलं दही.
दही पण माझ्या अंदाजानुसारच घेतल्या. या सगळ्या गोष्टी मी माझ्या अंदाजानुसार घेतलेल्या आहेत की 1 किलो चिकनच्या प्रमाणे किती लागतील ते. सो तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता जर माझं कोणी बघून करत असेल बिर्याणी तर. आणि त्यानंतर घेतला मी पुदिना, मस्त स्वच्छ धुवून ठेवला होता, चिरून ठेवला होता बाजूला. आणि त्यानंतर मी पुदिना घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे जी ती पण स्वच्छ धुवून मस्त चिरून घेतलेली आहे. आणि मस्त ते सगळं एकत्र केलं आणि एकत्र केल्यानंतर मिश्रण छान असं मिक्स करून घेतलं. आणि ते मिश्रण मिक्स केलेले आहे माझ्या नंदेने म्हणजे छकुलीने. आणि त्यानंतर छान असं मिश्रण मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते मी मॅग्नेट होण्यासाठी जरा एक अर्धा पाऊण तास ठेवलेलं होतं, कारण की चिकन मॅग्नेट झालं ना छान की ते भातामध्ये छान मुरलं जातं बिर्याणीमध्ये. पण आमच्याकडे शेवटच्या क्षणी ठरलं होतं की बिर्याणी करायचं, त्यामुळे काय झालं की त्याला जास्त वेळ भेटला नाही, तर अर्धा ते पाऊण तास पण आम्ही ठेवलं. शक्यतो तो 1 ते 1.5 तास ठेवावं लागतं. शक्यतो आपल्याला जर दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्ही करून ठेवलं तरी चालेल, चिकन मॅग्नेट करून ठेवलं तरी चालेल, पण किंवा 1 तास ठेवलं तरी चालतं. तर आम्ही अर्धा पाऊण तास ठेवलं होतं. चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतलं त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि मस्त स्मॅश करून घेतलं आणि सगळं असं मिश्रण एकजीव करून घेतलं, जेणेकरून आपण जेवढे काही मसाले, हळद वगैरे प्लस दही आणि जे काही टाकले आपण त्यामध्ये ते सगळं असं चिकनला लागलं पाहिजे व्यवस्थितपणे. आणि मिश्रण अगदी म्हणजे अगदी छान असं छान झालं होतं, बघू शकता तुम्ही पुढे. खूप असं मस्त हे करून घ्यायचं. आणि तुम्हाला सांगायचं आहे गाईज मला की मी पहिल्यांदा बिर्याणी बनवली होती ते 3-4 वर्षापूर्वी आणि सेकंड टाईम मी आज बनवते आहे. त्यामागचं कारण, इतका सारा गॅपचं कारण काय की 2 माणसं तर 2 माणसांसाठी काय बिर्याणी बनायचं असा माझा हेतू असतो आणि मुलं काही इतकं खात नाही आहेत, त्यामुळं मी काय बिर्याणी बनवली नाही. आज छकुलीचं फारच हट्ट होता आपण बनवूयात, आजच नाही गेले 2-4 वेळा ती म्हटली होती. तर फायनली आमचा मुहूर्त आज आला असल्यामुळे मी बिर्याणी बनवायला घेतली आहे. आणि त्यामुळे काय झालं की चला बाबा आज खायला आपण एवढे जण आहेत तर बनवूयात म्हणून, त्यामुळे मी बिर्याणी बनवायला घेतली. आणि बिर्याणी बनवणं मी शिकले इकडून तिकडून कुठे नाही, आपलं यूट्यूबवरूनच शिकले. आणि बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला त्या हळूहळू सगळ्या सांगणारच आहेत की मी ज्या स्वतः म्हणजे मला पहिलं लग्नाआधी स्वयंपाक बिलकुल यायचा नाही, ते लग्नानंतर मी सगळ्या गोष्टी हळूहळू शिकून शिकून आत्तापर्यंत मी सगळ्या शिकलेली आहेत बऱ्यापैकी. तर अशा प्रकारे मस्त चिकन मॅग्नेट करून घेतलेलं आहे. तरी ती टेस्ट करून बघते की आळणी वगैरे तिखट स्पायसी मुलं खाणार आहेत, त्यामुळे थोडंसं कलरचं तिखट तिने अजून ॲड केलं की जेणेकरून अजून छान कलर यावा त्याला. तर छान असं बघताय तुम्ही किती छान दिसतंय चिकन मॅग्नेट झाल्यानंतर.
साईडला चिकन ठेवून दिलं मॅग्नेट वगैरे करून आणि एका टोपामध्ये तांदूळ घेतलं मी आणि ते तांदूळ आमचं स्वतःचं घरचं तांदूळ आहे की जे साईराम तांदूळ म्हणून आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. ते तांदूळ मी धुवून घेतलं स्वच्छ 2-4 वेळा आणि त्यानंतर मी ते मस्त पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलं आणि त्यानंतर एका टोपामध्ये पाणी उकळत ठेवून त्यात थोडंसं तेल टाकून जे आपले खडे मसाले ते टाकले होते आणि त्यानंतर त्याला उकळी आल्यानंतर जे मी अर्धा तास तांदूळ भिजत ठेवलं होतं ते त्यामध्ये टाकलं आणि ते टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता 10 मिनटं वाफ आणून दिली आणि ज्या उकळीवरती जो तांदूळ फुलला होता इतका छान, कारण त्याला अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, त्यामुळे तुम्ही पुढे बघू शकता उकळी आल्यानंतर आम्ही 10 मिनिटातच तो तांदूळ काढला असावा आणि छान असा राईस मोकळा झाला होता आणि खूप छान होता. आणि आम्ही नेहमी ह्याच राईसचा मसाले म्हणा, मसाले भात म्हणा, बिर्याणी म्हणा, ह्याच राईसचं करते मी तरी. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी एकीकडे भात असं सुकत ठेवला जेणेकरून मोकळा व्हावा. मोकळा तर ऑलरेडी झालाच होता. आणि त्यानंतर इकडे घेतलं कढईमध्ये चिकनचे जे मॅग्नेट केले होते ती ग्रेव्ही करायला. चलो म्हटलं आता ग्रेव्ही दाखवते तुम्हाला. तर इकडे तेल घेतलं, तेजपत्ता वगैरे सगळं टाकून घेतलं. ऑलरेडी सगळं चिकन मॅग्नेट करताना आम्ही टाकलं होतं, त्यामुळे इकडे ग्रेव्ही तेवढं काही टाकणार होतं. आणि इकडे आमच्या खूप साऱ्या गप्पा चालू होत्या आणि खूप दिवसानंतर भेटल्यानंतर गप्पा करता करता आमची बिर्याणी चालू आहे.
कमेंट करून सबस्क्राईब बिर्याणी खासान म्हणतील. आता आता ह्याच्यावर बसून तुम्ही बिर्याणी करा केली तुम्ही बिर्याणी अशी अर्धी म्हणाय बस कोणाला.
आणि तुम्हाला माहितीच आहे किचनमध्ये कोणी असलं एक्स्ट्रा लेडीज तर गप्पा करता करता स्वयंपाक करण्याला पण काहीतरी वेगळीच मज्जा येते. सो अशाच प्रकारे आफ्टर लाँग टाईम ती आली होती आणि वेळ काढून आली होती. ती सध्या खूप बिझी आहे, त्यामुळे ती माझ्यासोबत तुम्हाला दिसत नाही. बरेच जण लोक मला विचारतात ती तुझ्यासोबत असते, ती कुठे इन ऑल. सो ती जरा बिझी असल्यामुळे ती नाही दिसत आहे माझ्यासोबत आणि व्हिडिओला वगैरे टाईम असला ती नक्कीच येते माझ्याकडे. सो अशा प्रकारे मस्तपैकी इकडे ग्रेव्हीसाठी कांदा मी परतत ठेवला होता. पिल्लूला बोललं, पिल्लू आपल्याकडे आचारी कोण आलाय बघ रे आज. तर तो दाखवतोय, बघा ही आली आमच्याकडे आचारी म्हणून. सो अशा प्रकारे मस्तपैकी गप्पा शप्पा करत आम्ही मस्त बिर्याणीची तयारी चालू होती इकडे. मग आता कांदा तळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडासा मसाला ॲड केलेला आम्ही आणि मसाला ॲड केल्यानंतर परत त्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड केली आहे आणि ती टोमॅटोची प्युरी ॲड करून मस्त आम्ही फ्राय करून घेतलं, मस्त मसाला वगैरे शिजवून घेतला आणि त्यामध्ये परत थोडासा कांदा मसाला आणि आपले जे थोडे थोडे मसाले लाईटली टाकले आणि कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे ग्रेव्ही रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण आम्ही थोडासा बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे आणि ग्रेव्ही रेडी झाल्यानंतर त्यात आम्ही जे मॅग्नेट केलेलं चिकन होतं ते ॲड केलेले आणि मस्त परतून घेतलं छानपैकी, तुम्ही पुढे बघू शकता. आणि परतून घेतल्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे सॉरी पाणी ठेवून ते मस्त शिजत ठेवलेलं आहे, जेणेकरून ग्रेव्ही छान अशी रेडी व्हावी. आणि मस्त शिजून झाल्यानंतर तुम्ही पुढे बघू शकता की ग्रेव्ही किती छान रेडी झालेली होती. चलो तर मग ग्रेव्ही रेडी होती आहे तोपर्यंत मी इकडे मस्त जो कांदा चिरला होता तो आपल्या बिर्याणीवरती वरती थर लावण्यासाठी मला फ्राय करून घ्यायचा होता, म्हणून मी कांदा एकीकडे फ्राय करत होते. आणि म्हटलं चला नुसती बिर्याणी खाण्यात काय मज्जा नाही, म्हणून भाकरी आणि सुकं चिकनही केलं होतं. म्हणून म्हटलं चला भाकरी पण बनवूयात, म्हणून ते सगळ्यांसाठी एक सिंगल सिंगल अशी भाकरी करून घेतली की जेणेकरून चला आखाडा स्पेशल होऊन जाऊ देत. आणि अशा प्रकारे मी भाकरी करून घेतली करत होते. आणि एकीकडे ग्रेव्ही शिजत होती आणि पिल्लं फार त्यांच्या त्यांच्या मजेत खेळत होती बाहेर. टीव्हीचा आवाज खूप सारा मोठा होता, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो इकडे. सो अशा प्रकारे मस्त ग्रेव्ही रेडी झालेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. आणि ग्रेव्हीला असं मस्त तेल तरंग असं सुटलेलं आहे, छान वाटते बघायला पण. आणि त्यानंतर कुणाल नानू आला इकडे आणि माझ्या पिल्लूला रडून गेलेला आहे. सो कुणाल नानूला आम्ही फटके दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
बाबू, हा कोणत्या कंपनीत कामाला आहे? एवढं खतरनाक आयडी कार्ड आहे.
चान्स मार, ठोक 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 ठोक, मी आहे, ठोक ठोक.
काय रे, कोणत्या कंपनीत कामाला आहे?
फायनली ग्रेव्ही रेडी होऊन आम्ही आता भाताचे थर लावायला घेणार आहोत. इकडे मस्त कांदा फ्राय करून झालेला आहे आणि इकडे मस्त तूप सोडलेलं आहे, जेणेकरून मी हे पातेलं यूज करते. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हे पातेलं, तर हो माझ्याकडे एवढी सारी भांडी नाही आहेत, मोजकीच भांडी मी ठेवलेली आहेत आणि जर्मलची वगैरे भांडी जास्त नाही आहेत माझ्याकडे. तर ह्या पातेल्याचा यूज मी कधीतरी क्वचित असं काही मोठं करायचं असेल तर करते, जास्त काही यूज होत नाही आहे. अशा प्रकारे इकडे मस्त कलरिंग चाललेलं आहे की जेणेकरून जेवढे कलर अवेलेबल होते ते कलर आम्ही टाकलेले आहेत आणि त्यानंतर थर लावण्यात आलेला आहे. तर पहिला आम्ही चिकनचा थर लावला, कांदा खाली टाकला छकुलीच्या आयडियानुसार आणि त्यानंतर मग तिकडे मी टाकलेला आहे मस्त राईस आणि परत चिकनची लेअर, परत राईस, परत चिकनची लेअर, पुदिना अँड ऑल. तुम्ही पुढे बघतायच ते कसं त्या पद्धतीने थर लावले गेलेले आहे. तर काही बिर्याणी दाखवण्यामागचं कारण असं की चलो मी आज बनवली होती, म्हटलं तुमच्यासोबत जोपर्यंत तुमच्यापर्यंत एक एक रेसिपी आपण शेअर करावी, जेणेकरून मी काय करते ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कोणाला आयडिया येत असेल की अशामध्ये काय करायचे किंवा माझं काही चुकत असेल तर मलाही सांगत जावा. तर अशा प्रकारे आम्ही बिर्याणी रेडी केलेली आहेत आणि मस्त आम्ही बिर्याणीचा आस्वाद घेत आहोत. तर तुम्ही या बिर्याणी खायला, तर तुमचा आखाड स्पेशल झाला की नाही नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि माझा अशा पद्धतीने झालेला आहे आखाड स्पेशल. तर आखाड स्पेशल असं खूप जणांचं असतं, पण मला असं एवढं काही वाटत नाही आखाड स्पेशल आखाड स्पेशल असे 1 मंथ कसा निघून जातो काही कळत नाही आहे त्यामध्ये. तर चलो आम्ही बिर्याणीचा आस्वाद घेतो. मस्तपैकी बिर्याणी तर दिसती छान, तर टेस्ट करून बघूयात की कशी झाली आहे. इथे दिसायला तर खूप छान दिसते, मस्त कोथिंबीर अशी टाकली आणि वाफ द्यायला ठेवली आम्ही बिर्याणी. आणि चलो आता जेवण करून घेतो. तर मस्तपैकी आम्ही जेवायला बसलेलो आहे, तुम्ही पण या जेवण करायला. आणि अशा प्रकारे आमचं प्लेट रेडी झालेली आहे. तर सगळ्यांनी कमेंट केलं छान छान की छान झाली म्हणून. मेन गोष्ट माझ्या पिल्लूची कमेंट ती महत्त्वाची कमेंट आहे माझ्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जा चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या तुमचं. Bye bye, thank you for watching.